बुलढाणा येथे महार रेजिमेंटचा 84वा स्थापना दिवस आनंदाने, स्वाभिमानाने साजरा. आज 1 ऑक्टोबर 2024 रोजी यश सिद्धी सैनिक सेवा संघ, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जयस्तंभ चौकामध्ये महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पचक्र अर्पण करून महार रेजिमेंट मधील माजी सैनिक यांनी अभिवादन केले. उंटावर, घोड्यावर, घोडा गाडीवर बसून देशाचा ध्वज आणि महार रेजिमेंटचा ध्वज घेऊन बुलढाणा शहर जयघोषात निनादले. लायनच्या प्रांगणात महार रेजिमेंटचा ध्वज बुलढाणा अर्बनचे संस्थापक अध्यक्ष माननीय राधेश्यामजी चांडक यांनी फडकावून सलामी देण्यात आली. सर्व माजी सैनिकांनी शौर्यगीत एका स्वरात गायले. कार्यक्रमाचे सुरुवातीला तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यश सिद्धी सेवा संघाचे अध्यक्ष माननीय अनिल डोंगरदिवे यांनी असे म्हटले की, देशबांधव, समाजबांधव आणि देशाच्या रक्षणासाठी लढणाऱ्या सैनिकांच्या कल्याणासाठी सदैव आमची यश सिद्धी सैनिक सेवा संघ कार्य करीत राहील. उत्सव शौर्याचा, उत्सव पराक्रमाचा, उत्सव त्यागाचा, उत्सव अस्मितेचा, उत्सव अभिमानाचा, उत्सव गौरवाचा. अशा प्रकारे महार रेजिमेंट स्थापना दिवस बुलढाणा येथे साजरा करण्यात आला. कैलास खराटे सह अनिल खराटे, IB7 news, जिल्हा बुलढाणा.
आणि ते ढिली रशी ओढायची. इकडे व्हा, पुढे करा, सावधान.
आणि बंडी बाहेरची घ्या बाहेरची.
अनिल भाऊ, तुम्ही तिकडे व्हा. अनिल भाऊ.
ओढा ओढा, काय नाही. रेजिमेंट की जय! रेजिमेंट की जय! मार जय!
महार स्थापना दिवस रेजिमेंट फ्लैग को सलामी देगा. सलाम. आजाद कार्यक्रम केले. धन्यवाद.
लगेच इथं 5 मिनिटाच्या नंतर कोणी भेटत नाही. आपण 2 मिनिटात
एक साथ बाहेर सुरू काय.
वीर भारत के बालक हम है, महान सैनिक हम, सेवक है सैनिक है, दया के घर है, मातृभूमि सेवा हित करते, मातृभूमि सेवा हित करते, हम हरदम कर सम सम सम. वीर भारत के बालक हम है, महान सैनिक हम. वर्षा की लग रही झड़ी हो, आंधी या तूफान उठाओ, चमक पड़े बिजली चम चम. वीर भारत के बालक हम है, महान सैनिक हम. कोई कार्य न छोड़े हम, धर्म से मुंह ना मोड़े हम. कोई कार्य न छोड़े हम, धर्म से मुंह ना मोड़े हम. कठिनाई से कभी न डरते, कठिनाई से कभी न डरते, आगे बढ़ते कदम कदम. पर नारी माँ बहन हमारी, उनकी रक्षा के प्रणधारी, कसे तो संगत संगत प्यारी, रहे सत्य फल हम. व्यसन त्याग सादगी लावे, व्यसनों को हम दूर भगावे. फैशन त्याग सादगी लावे, व्यसनों को हम दूर भगावे. सैनिक रंग तेरा सैनिक रंग तेरा हृदय मानवता हम. वीर भारत के बालक हम है, महान सैनिक हम.
सैनिक शक्ति प्रबलता दो, झंडा ऊंचा रहे हमारा। सेवक है, सैनिक वर है, दृढ़ता शील दया के वर है, मातृभूमि सेवा हित करते, मातृभूमि सेवा हित करते, हम भारत के बालक हम है, महार सैनिक हम.
महार रेजिमेंट की जय! महार रेजिमेंट की जय! महार रेजिमेंट की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! आला रे आला! आला रे आला! आला रे आला!
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय!
जपण्याचं कार्य आणि काम या सर्व सैनिकांच्या माध्यमातून आपण या बुलढाणा जिल्ह्यामध्ये करत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रभर यशसिद्धी सैनिक सेवा संघाच्या वतीने हे काम अविरतपणे चालू आहे. याबरोबर सिनियर लोकांचा, ज्येष्ठ लोकांचा आशीर्वाद आणि त्यांचं मार्गदर्शन, त्या मार्गदर्शनावरती मार्गप्रत आणि मार्गक्रमण आम्ही करत आहोत. आणि यश सिद्धी सैनिक सेवा संघाच्या वतीने महार रेजिमेंटच्या सैनिकांचं एक मोठं असं संघटन पूर्ण महाराष्ट्रभर आपण तयार केलेलं आहे आणि त्या माध्यमातून सैनिकांच्या समस्या, महार रेजिमेंटचा प्रलंबित मागण्याशिवाय आंबेडकरी चळवळीला बळ देण्याचं भव्य असं कार्य या यश सिद्धी सैनिक सेवा संघाच्या माध्यमातून होत आहे.
Okay done. आजच्या कार्यक्रमाचं नियोजन काय काय असं आहे?
सर, आपलं नाव?
रिटायर्ड हवालदार मनसाराम किसन सोनवणे, PVC battalion, 8 Mahar regiment.
आपण कशासाठी इथं जमलात?
तर आम्ही इथं आमच्या रेजिमेंटचा 84वा वर्धापन दिवस आहे, त्यासाठी आम्ही सर्व इथे एकत्र आलेलो आहोत.
आजच्या नियोजनाबद्दल काही माहिती आहे का आपल्याला?
आजच्या नियोजनाबद्दल तसं एवढं तर काही माहिती नाही, पण आज
मानवंदना वगैरे आज
हा, मानवंदना वगैरे आहे. तिथून जयस्तंभ चौकातून मिरवणूक निघणार आहे. तिथून जयस्तंभ चौक ते सर्व
महापुरुषांच्या महापुरुषांच्या
हो. हे करून
अभिवादन करून.
अभिवादन करून आपण इथं सर्व हे होईल आणि याच्या मनो हे करतील सर्व.
मनोगत व्यक्त करणार आहात सर्व मंडळी.
करतील सर्वजण.
बरं, आपलं सर परिचय काय?
मी हवालदार राजेंद्र वानखडे, 13 मार्क.
ठीक आहे सर.
धन्यवाद सर.